अमरावती जिल्ह्यातील अंजनगावसुर्जी येथे 3 फेब्रुवारी रोजी राज्यस्तरीय खुली योगासन स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे. ही स्पर्धा संत gulabbabaaashram Takarkheda More येथे होणार आहे, ज्यात विविध वयोगटातील सर्व नागरिक सहभागी होऊ शकतात. योगाच्या प्राचीन पद्धतीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेत 8 वर्ष वयापासून 100 वर्षापर्यंत सर्व वयोगटातील स्पर्धक सहभागी होऊ शकतात. 6 गटांमध्ये स्पर्धा होईल, ज्यात प्रत्येक स्पर्धकाला बंधनकारक 2 आसनं आणि ऐच्छिक 3 आसनं करणे आवश्यक आहे. प्रत्येक आसनासाठी 20 सेकंद लागणार आहेत. विजेत्यांना मेडल्स, प्रमाणपत्र आणि रोख पारितोषिक देण्यात येईल. साथीच्या सर्व विद्यार्थ्यांना महिला, पुरुष, बोक साधक, वयोवृद्ध आणि क्रीडाप्रेमी यांना सहभागी होण्याची संधी आहे. ज्या शाळांनी जास्त विद्यार्थी सहभागी केलेत त्यांना विशेष बक्षिसे दिले जाईल. अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे म्हणजेच आधार कार्ड, 3 फोटो, शाळा सोडल्याचा दाखला, जन्म प्रमाणपत्र आणि आरोग्य प्रमाणपत्र. या स्पर्धेची महत्त्वपूर्ण बाब म्हणजे प्रत्येक सहभागीला सहभाग प्रमाणपत्र मिळणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर नंदकिशोर पाटील, मानवसेवा पॅरामेडिकल कॉलेज आणि मानवसेवा विकास फाउंडेशन या संस्थेकडून आम्ही आलेलो आहोत. मानवसेवा विकास फाउंडेशन या संस्थेतर्फे ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेचं नाव आहे राज्यस्तरीय योगासन खुली स्पर्धा. ही पहिल्यांदा आपण आयोजित करतोय आणि ही अंजनगाव सुर्जीच्या टाकरखेडा आश्रम म्हणजे gulabbabaaashram Takarkheda या ठिकाणी आपण ती आयोजित केली आहे. स्पर्धेचं स्वरूप आहे की स्पर्धा 8 वर्षापासून ते 100 वर्षापर्यंत कोणीही नागरिक, व्यक्ती, विद्यार्थी, संस्था, विविध संस्था यामध्ये सहभागी होऊ शकतात. पूर्ण महाराष्ट्रातून यामध्ये एंट्री येत आहेत. मुंबई दिल्लीपासून तर नागपूरपर्यंतच्या सगळ्या एंट्री यामध्ये आहेत. आणि ही स्पर्धा राज्यस्तरीय आयोजित होत आहे. या स्पर्धेला 250 रुपये शुल्क ठेवण्यात आलेलं आहे. काही ग्रुप किंवा काही शाळा महाविद्यालय जर सहभागी होत असतील तर त्यांना 150 रुपये फी आहे, म्हणजे 100 रुपये त्यांना कन्सेशन देण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये 5 मेडल आहेत. प्रत्येक गटाला 6 गट आहेत, 6 गटाला 5 मेडल आहेत, प्रत्येक गटाला 5-5 मेडल आहेत, काही रोख बक्षीस पण आहेत. अशा या स्पर्धेला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावं अशी संस्थेकडून आशा आहे. आणि या स्पर्धेमध्ये आपण जे बक्षिसं आहेत त्यामध्ये रोख पण देत आहोत. आणि 5 दिवसाचा आमचा एक मोठा संमेलन आहे, त्यामध्ये योगा आणि निसर्गोपचाराचं संमेलन आहे, जे 30 तारखेपासून सुरू होत आहे, 30 जानेवारीपासून तर 3 फेब्रुवारीपर्यंत असं एक मोठं संमेलन होत आहे. त्या संमेलनामध्ये आपण शेवटच्या दिवशी म्हणजे 3 फेब्रुवारीला हे आयोजन केलेलं आहे. हे आयोजन भव्यदिव्य असेल आणि या आयोजनामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आणि योग साधकांनी, ज्यांना योग करायचा आहे त्यांनी सहभागी व्हावं अशी आपली आशा आहे. पूर्ण महाराष्ट्रातून होत आहे.
प्रत्येक जिल्ह्यातून सहभागी होत आहेत. प्रेस नोट आणि पत्रकार परिषद प्रत्येक जिल्ह्याला घेण्यात येत आहेत, सर्व होत आहे. आणखी काही प्रश्न? 5000 लोक बसू शकतात एवढा मोठा हॉल आहे. त्यामध्ये 200-400 लोकांचं बसण्याची सगळी व्यवस्था, म्हणजे योगा करण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. आणि खूप मोठं भव्य दिव्य मंदिर आहे संत gulabbabaaashram. त्या आश्रममध्ये हे आयोजन आहे. या आयोजनाची पत्रिका जी आहे, निमंत्रण पत्रिका, ते आता मी तुम्हाला दाखवतो. हे माहितीपत्रक आहे. त्यामध्ये हे योगाचे सर्व आसनं आहेत. हे आसनं आपल्याला विद्यार्थ्यांना करायचे आहेत. त्यामध्ये 2 आसनं कंपल्सरी करायचे आहेत आणि या 6पैकी 3 आसनं ऑप्शनलमध्ये आहेत. म्हणजे 2 हे आणि हे 3 असे 5 आसनं प्रत्येक विद्यार्थ्याला करायचे आहेत. वयाचे गट आहेत 8 ते 14, त्यानंतर दुसरा गट आहे यामध्ये 14 ते 18, 18 ते 28, 28 ते 35, 35 ते 55 आणि 55 ते अबोव्ह, म्हणजे 55 ते मग खुला गट आहे तो. 100 वर्षापर्यंत कोणीही सहभागी होऊ शकतं. नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं, स्पोर्ट म्हणजे योगामध्ये किंवा व्यायामामध्ये आपण वेळ द्यावा, विद्यार्थ्यांनी वेळ द्यावा, हा याच्या मागील उद्देश आहे. जर योगा केला तर करिअर पण होतं, म्हणजे भविष्याचं जे करिअर आहे विद्यार्थ्यांचं ते पण होऊ शकतं, स्पोर्टमॅन पण होऊ शकतं आणि स्वतःचं आरोग्य चांगलं राहू शकतं. याच्यात विद्यार्थी, विद्यार्थ्याचे आईबाबा म्हणजे विद्यार्थ्याचे आईवडील सहभागी होऊ शकतात, विद्यार्थ्याचे सर्व नातेवाईक सहभागी होऊ शकतात, सोबतच कोणीही सहभागी होऊ शकते ज्याला सहभागी व्हायचं आहे. आणि
योगासन स्पर्धेत मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी व क्रीडाप्रेमींनी सहभाग घ्यावा असे आवाहन drnandkishorpatil यांनी केले आहे. 3 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या या ऐतिहासिक स्पर्धेत सर्व सहभागींचा उत्साह वाढवण्याचा विचार केला गेला आहे.